वर्धा रोडचा राजा साई मंदिर येथे मान्यवरांचा सन्मान. केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन नागपूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रमेश कनेरे अमित शाह यांचे खासगी सचिव यांच्या भेटीला. वर्धा रोडचा राजासाई मंदिर, नागपूर येथे माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री अमितजी शाह यांचे खासगी सचिव डॉक्टर राकेश मिश्रा यांची विशेष भेट झाली. ही भेट त्यांचे धाकटे भाऊ व समाजसेवक श्री विकासजी मिश्रा यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष श्री आशिष पांडे, उपाध्यक्ष श्री अमित यादव, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी श्री रमेश कणेर, समाजसेवक व रुग्णसेवक श्री विकास मिश्रा, श्री छोटू शाहू, श्री दीपक पांडे तसेच श्रीमती निर्मलाताई पांडे उपस्थित होते. सर्व मान्यवर मंडळाच्या वाहनाने विमानतळावर जाऊन पाहुण्यांना घेऊन आले. डॉक्टर राकेश मिश्रा यांच्या हस्ते श्री गणरायाची पूजा अर्चना व आरती करण्यात आली. यावेळी त्यांनी बाबांच्या चरणी माथा टेकून गोरगरिबांना मदत करण्याचा, रुग्णांना सहाय्य करण्याचा व लोकांच्या अडचणी शासनामार्फत सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमानंतर मान्यवर दिल्लीकरिता रवाना झाले. हा विशेष सोहळा विकासजी मिश्रा यांच्या माध्यमातून घडल्याचं समाधान उपस्थितांनी व्यक्त केले. सदर माहिती सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी श्री रमेश कनेरे यांनी दिली आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर, अमरावती.